नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते खुशी फॅशन पॉइंट मध्ये. आपल्याकडे katori, princess, four tucks, boat neck सर्व साईजचे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न मिळतात. हे बघा, इथं तुम्ही बघू शकता, हा कटोरीचा पेपर पॅटर्न आहे. तो ऍक्च्युली इथं पिन लावली आहे, त्यामुळे तुम्हाला ते म्हणजे पॅक दिसत असेल. आणि हे बघा, हे वेगळ्या वेगळ्या कलरचे आपण वापरत असतो पेपर. हा आहे प्रिन्सेस ब्लाऊजचा पेपर पॅटर्न. हा बघा, हा बत्तीस साईजचा आहे. प्रत्येक साईजसाठी वेगळा वेगळा कलर वापरलेला असतो. आणि हे आहेत फोर टक्सचे पॅटर्न. हे बघा, इथं तुम्ही बघू शकतात. तर बघा, यांना प्लास्टिक कोटिंग केलेलं असतं, म्हणजे दोनही बाजूंना प्लास्टिकने लॅमिनेशन केलेलं असतं. आपल्याकडे सर्व साईजचे पेपर पॅटर्न मिळतात. या आधीच मी तुम्हाला बोलली, वेगळे वेगळे कलर आहेत, प्लास्टिक कोटिंग केलेला पेपर आहे, ही सर्व माहिती तर दिलीच. पण आतापर्यंत आपले हजारो पेपर पॅटर्न हजारो मैत्रिणींनी घेतलेले आहेत आणि ते अगदी खुश आहेत. इथं बाजूला तुम्हाला त्यांच्या कमेंट दिसत असतील, म्हणजे त्यांनी मला व्हॉट्सअपला तसे फोटो शेअर केलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती छान आणि परफेक्ट असे इथं हे ब्लाऊज बसलेले आहेत. तर काही मैत्रिणींना मात्र अडचणी येतात, तर त्या का येतात? कारण तुम्ही जर का परफेक्ट मापाचा पेपर पॅटर्न वापरला नाही तर मात्र तुम्हाला अडचण येणार. पण जिथं छत्तीसच्या पेपर पॅटर्नची गरज आहे तिथं जर तुम्ही छत्तीसचाच ब्लाऊज वापरला, म्हणजे पॅटर्न वापरला, तर बघा कसे परफेक्ट ब्लाऊज बसतात, इथं तुम्हाला दिसत असतील. आणि बघा, ब्लाऊज कट केला, म्हणजे पेपर पॅटर्न वरून मी कट केला, मी तो शिवला आणि तो परफेक्ट बसला, यात काही विशेष गोष्ट नाही. पण मी तयार केलेल्या पेपर पॅटर्न वरून माझ्या मैत्रिणींचे ब्लाऊज छान बसतात, इथं तुम्हाला दिसत असतील. हीच मात्र आपल्या खरी आपल्या कामाची पोचपावती असंच मला वाटतं. तर अशा या रोजच्या भरपूर अशा आपल्या ऑर्डर येत असतात, त्यामध्ये दोनही प्रकारे तुम्ही ऑर्डर करू शकतात. एक म्हणजे सीओडी ऑर्डर आणि दुसरं म्हणजे ऑनलाईन पेमेंट. दोनही ऑप्शन आहेत. सर्व मैत्रिणी म्हणा किंवा कस्टमर आपल्या आपल्या सोयीने ऑर्डर करत असतात. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ताई ऑर्डरची पद्धत कशी आहे. या आधी सुद्धा मी यावर एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. पण काय असतं ना, नवीन नवीन मैत्रिणी जोडल्या जातात, नवीन सबस्क्रायबर येत राहतात आणि त्यांना ही सर्व पद्धत माहिती नसते. म्हणून म्हटलं तुमच्या बरोबर ही सर्व याची प्रोसेस आहे ती तुमच्या बरोबर शेअर करावी. तर बघा, अगदी सोपी गोष्ट आहे. तुम्हाला आपला नंबर मिळतो, त्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज फक्त हाय म्हणून केला तरीही चालेल किंवा तुमचं नाव लिहून पाठवलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर मी इकडून माहिती पाठवत असते आणि त्या माहितीमध्ये कशी सर्व प्रोसेस दिलेली आहे, शिवाय प्राइस लिस्ट दिलेली असते.
म्हणजे बघा, जर तुम्हाला कटोरीचे मागवायचे असतील तर त्याची सेपरेट ऑर्डर करावी लागते, प्रिन्सेसची सेपरेट, असं वेगळ्या वेगळ्या प्रकारची तुम्हाला सेपरेट ऑर्डर करावी लागते. त्यानं पुढे जी किंमत दिलेली आहे त्याला तुम्ही एक तर ऑनलाईन पेमेंट करू शकता किंवा कॅश ऑन डिलिव्हरीने पेमेंट करू शकता. तुमचं सिलेक्ट झाल्यानंतर म्हणजे तुमचं फिक्स झाल्यानंतर तुम्हाला मेसेज करायचा असतो की ताई मला ह्या साईजचे पेपर पॅटर्न पाहिजे. त्यानंतर तू आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा पत्ता पाठवायचा आहे. पत्ता पाठवताना मात्र बऱ्याच मैत्रिणी चूक करतात, अर्धवट पत्ता पाठवतात आणि त्यामुळे बरेचसे पार्सल रिटर्न येतात. तर तुम्ही जो ॲड्रेस पाठवता त्यामध्ये तुमचं संपूर्ण नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड नंबर असणं गरजेचं असतं आणि मोबाईल नंबर तर तुमचा असतोच. एवढा पत्ता जर तुम्ही परफेक्ट दिला तर तुमचं पार्सल तुम्हाला अगदी कमी वेळात पोहोचून जातं. कारण मी स्पीड पोस्ट करत असते आणि पोस्टाची सुविधा खूप छान आहे. अगदी हार्डली दोन ते तीन दिवसात पार्सल मिळून जातात. जर समजा डिस्टंट जास्त असेल म्हणजे तुमचं पार्सल हे लांबचं असेल तर मात्र चार दिवस लागतात. सर्वात आधी तुम्हाला ऑनलाईनची म्हणजे ऑनलाईन पेमेंट जर तुम्ही केलं तर त्यानंतर तुमचा पत्ता येतो आणि मग इथं तुमचा पत्ता मी लिहित असते, त्यानंतर इथं खाली माझा पत्ता असतो. तर बघा आज ह्या ऑनलाईनच्या किती ऑर्डर आहेत, म्हणजे यांनी मला आधीच पेमेंट केलेलं आहे. तर बघा एक दोन तीन चार पाच सहा, आज ह्या सहा ऑर्डर आहेत आणि ह्या ऑर्डर मी पोस्टात दिल्यानंतर आपल्याला त्याचा ट्रॅकिंग I D number मिळतो. जसं की बघा मी तुम्हाला इथं दाखवते आणि मी हे सर्व ट्रॅकिंग I D number सांभाळून ठेवत असते. हे बघा आपल्याला हे पोस्टाकडून कदाचित हे थोडं जवळून दाखवते तुम्हाला म्हणजे दिसेल. हे कालचं आहे, काल आपल्या चार ऑर्डर गेल्या होत्या. तर हे असे ट्रॅकिंग I D number मिळतात आणि हा आपल्याकडे प्रूफ असतो. हे मी सांभाळून ठेवत असते. बघा इथं बघू शकता तुम्ही, हे सर्व एक महिनाभराचे किंवा मागील दहा पंधरा दिवसांचे माझे सांभाळून ठेवलेले असतात. त्यामुळे पार्सल न पोहोचणे किंवा म्हणजे पार्सल कुठवर पोहोचलं आहे हे सर्व आपल्याला कळत असतं. हे झालं आपलं ऑनलाईन पेमेंट. आता बघा आपली ही दुसरी पद्धत सीओडी ऑर्डरची. बघा कॅश ऑन डिलिव्हरी म्हणजे पार्सल घरी आल्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं असतं. तर तुम म्हणजे बघा आजचे किती ऑर्डर आहेत ते आपण आधी बघूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, या आठ आजच्या सीओडीच्या ऑर्डर आहेत आणि ह्या आपल्या ऑनलाईनच्या होत्या. असे ह्या रोजच ऑर्डर येत असतात. तर ह्या ज्या ऑर्डर आहेत किंवा ह्या ज्या ऑर्डर माझ्या मैत्रिणींनी केलेल्या आहेत तर यांनी मला पेमेंट केलेलं नाहीये. तर जेव्हा पोस्टमन घरी जातील तेव्हा त्यांना याचं पेमेंट करायचं असतं. तर त्याचीही पद्धत अगदी सोपीच आहे. तुम्हाला काय करायचं आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा, त्यानंतर कोणत्या साईजचं पाहिजे ते मला लिहून पाठवायचं आणि तुमचा पत्ता मात्र व्यवस्थित पाठवायचा. पत्ता हा पाठवल्यानंतर मी इकडून पार्सल पाठवून देत असते. इथं या सीओडी मध्ये सुद्धा आपल्याला इथं हा ट्रॅकिंग I D number असतो तो, आणि शिवाय असे हे ट्रॅकिंग I D मिळतात, हे सुद्धा माझ्या सांभाळून ठेवलेले असतात. त्यामुळे आपल्याला बघता येतं की आपलं पार्सल कुठवर पोहोचलं आहे ते. आणि इथं सर्व अमाऊंट वगैरे सर्व लिहिलेली असते, त्याप्रमाणे तुम्हाला पेमेंट करायचं असतं. अगदी सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने तुम्ही ऑर्डर करू शकतात आणि तुमचं पार्सल तुम्ही मागवू शकतात. सीओडी म्हणजेच कॅश ऑन डिलिव्हरीची जी प्रोसेस आहे ती थोडीशी लेंदी आहे. यामध्ये थोडासा एक दोन दिवस उशीर होतो आणि यामध्ये काय असतं ना, मला यात तीन चार फॉर्म भरावे लागतात, शिवाय पोस्टाच्या सरांची सही घ्यावी लागते. एक फॉर्म तुमच्यापर्यंत येतो, तिथेही पोस्टमन तुमची सही घेतो. अशी ही प्रोसेस थोडी लेंदी असते आणि त्यामुळे इथं जे चार्जेस आहेत त्यापेक्षा फिफ्टी रुपीज म्हणजेच पन्नास रुपये सुद्धा तुम्हाला एक्स्ट्रा लागतात. पण मात्र ऑनलाईनची जी सर्व्हिस आहे किंवा एक प्रोसेस आहे ती अगदी सोपी आहे. तुम्ही मला पेमेंट केलं, त्यानंतर मी स्वतः माझ्या हाताने इथं पत्ता लिहिते, तुमचा लिहिते, माझा लिहिते आणि पार्सल लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचतं. त्यामुळे मला तर ही प्रोसेस म्हणा किंवा आपल्या ऑनलाईनचे ज्या ऑर्डर येतात ते काम मला सोपं वाटतं त्या कम्पॅरिझनला सीओडीच्या, कारण मला याची प्रिंट घ्यावी लागते, सर्व लेखी स्वरूपात नोंदी ठेवाव्या लागतात, हे ट्रॅकिंग I D सांभाळावे लागतात. शिवाय वहीमध्ये सुद्धा मी हे सर्व असं व्यवस्थित ट्रॅकिंग I D note करून ठेवत असते. थोडंसं हे थोडं काम किचकट आहे, शिवाय पोहोचायलाही वेळ लागतो, पण शेवटी तुमची इच्छा, तुम्ही दोन्ही प्रकारे ऑर्डर करू शकता. थोडक्यात हेच मला सांगायचं होतं की नेमकी ऑर्डर करण्याची प्रोसेस कशी असते, म्हणजे तुम्ही मला मेसेज केल्यापासून तर पार्सल तुमच्या घरी पोहोचेपर्यंतची कशी प्रोसेस असते ती मी इथं सांगितलेली आहे. कोणी मैत्रिणींना असे पेपर पॅटर्न पाहिजे असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. फोन मात्र करू नका. काहीही प्रॉब्लेम असला तर तुम्ही वाटलं तर फोटो काढून माझ्याबरोबर शेअर करा. माझी टीम म्हणा किंवा मी स्वतः कॉल बॅक करत असते, किंवा काही जास्त मेजर तुमची अडचण असेल तर त्यावर सेपरेट व्हिडिओ सुद्धा बनवला जातो. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.